आता या गोष्टीचा तुम्हीच विचार करा, याला खरं प्रेम म्हणतात का? जर तू माझी होऊ शकली नाहीस तर मग मी तुला दुसऱ्याला कोणाच्याच होऊ देणार नाही, तुला मी जिवंत ठेवणार नाही आणि मी पण जिवंत राहणार नाही. आजकाल हे असले विकृत प्रेम तरुणामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. अनेक मुली हे 8वी 10वीला असतानाच, कॉलेजला असतानाच मुलाच्या प्रेमात पडण्याच्या घटना प्रचंड वाढलेल्या आहेत आणि दिसून येत आहेत. पुण्यात आमच्या पुण्यातील तर बऱ्याच घटना आहेत. पुण्यात 2 लॉज आहेत. त्या लॉजवर अनेक मुली तरुणी मुलासोबत येतात. थोडा वेळ लॉजमधील खोलीत गप्पा गोष्टी चर्चा करतात आणि नंतर शाळा कॉलेज सुटण्याच्या वेळी निघून जातात. अशा मुली असतील की ज्या शाळे आणि कॉलेजच्या प्रेमाच्या भानगडीत न पडता आपले पहिले प्रेम आपल्या होणाऱ्या पतीसाठी राखून ठेवत असतील. आजच्या शालेय आणि शिक्षणाच्या शिक्षण घेणाऱ्या सर्व ताईंना आणि बहिणींना हात जोडून विनंती आहे, मुलींनो आणि तरुणांनो, तुम्हाला जर प्रेम करायचेच असेल तर ते लग्न झाल्यानंतर तुमच्या पतीवर करा, आयुष्यभर बेभान होऊन करा. तुमच्या आपल्या पतीवर प्रेम करायला तुम्हाला कोणीच अडणार नाही. वयात आल्यावर शाळा कॉलेजमध्ये असताना प्रेम करायलाच पाहिजे असा काही नियम नाही, पण ताईंनो लग्न होईपर्यंत धीर धरा, धीर धरा. आपल्या जीवनातील पहिलं प्रेम होणाऱ्या पतीसाठी राखून ठेवा आणि आपल्या पतीवर बेभान होऊन करा. शाळेत कॉलेजमध्ये असताना अजिबात प्रेमात पडू नका आणि शाळा कॉलेजमध्ये तुम्ही प्रेम करायला जात नाही तर शिक्षण घेण्यासाठी जात असता, याच्या भान असू द्या. नाहीतर आज तुम्हाला प्रेमात मजा आणि आनंद वाटेल, पण एक दिवस हेच प्रेम तुमचे जीवन संपवून टाकेल किंवा जीवन उद्ध्वस्त करून टाकेल. तेव्हा तुम्ही पश्चाताप कराल, पण वेळ निघून गेलेली असेल. नमस्कार.